पुसद शहरामधील 14 इमारती धोकादायक, इमारती मालकांना पुसद नगरपालिकेची नोटीस. पुसद शहरामध्ये पावसाळ्याच्या तोंडावर जीर्ण व धोकादायक इमारतीच्या मालकांना नोटीस बजावल्या जात आहे. नगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर दिलेल्या माहितीनुसार धोकादायक इमारतीतील रहिवाशांना त्वरित सुरक्षित ठिकाणी जाण्याचा आणि इमारती रिकाम्या करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949च्या कलम 265 व 268 नुसार नोटीस बजावण्यात आली आहे. पावसाळा तोंडावर आल्याने पुसद नगरपालिकेमार्फत जुन्या व जीर्ण इमारतीचा सर्वे करण्यात आला. यात 14 इमारती ह्या अति धोकादायक आढळून आल्या आहेत. यात सर्वाधिक इमारती नवीन पुसद परिसरातील आहेत. या इमारतीमधील रहिवाशांना स्थलांतरित होण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या असल्याची माहिती नगरपालिका प्रशासनामार्फत देण्यात आली आहे. नगरपालिका दरवर्षी पावसाळ्यापूर्वी धोकादायक इमारतीचे सर्वेक्षण करते. यंदाच्या सर्वेक्षणात इमारतींचे सर्वेक्षण केले असता नगरपालिकेच्या अखत्यारीतील 14 इमारती C1 कॅटेगरीतील म्हणजे अति धोकादायक आहेत. गेल्या अनेक वर्षापासून अति धोकादायक इमारतींची संख्या कायमच आहे. मागील वर्षी सुद्धा त्या इमारती अति धोकादायक आढळल्या होत्या.